नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ सेलमोकर आज कुसुम फर्टिलिटी सेंटरतर्फे आज आणि एक व्हिडिओ घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे टोटल प्रेग्नन्सीमध्ये, म्हणजे प्रेग्नन्सीच्या 9 महिन्याच्या कालावधीमध्ये टोटल किती सोनोग्राफी करणं अपेक्षित आहे. म्हणजे दरवेळेला तुम्ही डॉक्टरकडे गेला तर दरवेळेला सोनोग्राफी होती का, याचं मी आज तुम्हाला उत्तर देणार आहे. पहिली सोनोग्राफी करणं कधी गरजेचं असतं, तर जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे पहिल्यांदा व्हिजिटला जाता. आणि ते कधी, तर एकदा पाळी चुकली, तुम्ही घरात युरिन प्रेग्नन्सी टेस्ट केली आणि तुम्हाला कळालं की आता प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह आलेली आहे, तुम्ही डॉक्टरकडे जाऊन त्वरित पहिली सोनोग्राफी करणं गरजेचं आहे. या पहिल्या सोनोग्राफीचं महत्त्व हे आहे की ह्याच्यामध्ये गर्भ गर्भाशयातच आहे ना, एक गर्भ आहे का दोन गर्भ आहेत, हे यातनं क्लिअर होतं आणि डॉक्टर तुम्हाला त्या पद्धतीनं औषध सुचवतात. दुसरी सोनोग्राफी करतात जेव्हा गर्भ 6 आठवडे ते 8 आठवड्याचा होतो त्यावेळेला. ह्याच्यामध्ये गर्भाचे ठोके चालू झालेले आहेत का नाही हे कन्फर्म केलं जातं. तिसरी सोनोग्राफी ज्याला NT scan असं म्हणतात, ही सोनोग्राफी केली जाते गर्भामध्ये काही मतिमंद असल्याची काही लक्षणं तर नाहीत ना हे बघण्यासाठी. हे बेसिक सांगतो मी तुम्हाला. ही सोनोग्राफी केली जाते गर्भ 11 आठवडे ते 13.5 आठवडे या कालावधीमध्येच बघतात. आता ह्याच्या पुढची सोनोग्राफी असते त्याला म्हणतात टार्गेटेड ॲनॉमॉली स्कॅन. ॲनॉमॉली म्हणजे व्यंग. सो जो गर्भ आहे त्याच्यात काही व्यंग तर नाही ना हे बघण्यासाठी ही सोनोग्राफी केली जाते आणि सोनोग्राफी शक्यतो गर्भ 18 आठवडे ते 20 आठवड्याच्या मध्ये असताना केली जाते. आजकाल इतके अद्ययावत सोनोग्राफी मशीन आलेत की बरेच डॉक्टर हे अगदी 16व्या आठवड्याला सुद्धा टार्गेटेड ॲनॉमॉली स्कॅन करू शकतात. ह्याच्या पुढची महत्त्वाची सोनोग्राफी म्हणजे फीटल इकोकार्डिओग्राफी. इकोकार्डिओग्राफी म्हणजे बाळाच्या हृदयाची सोनोग्राफी, सोप्या शब्दात सांगायला गेलं ही केली जाते गर्भ 20 आठवडे ते 24 आठवडे असताना. त्याच्यात बाळाच्या हृदयामध्ये काही छोटी मोठी छिद्र तर नाहीत ना, इतर काही व्यंग तर नाही ना, हे स्पेसिफिकली पाहिलं जातं. आणि मग ह्याच्या पुढच्या ज्या सोनोग्राफी केल्या जातात हे एकदा 7 महिने संपल्यानंतर आणि 8.5 महिने झाल्या. तर या दोन सोनोग्राफीत काय बघतात, तर बाळाची वाढ कशी आहे, बाळाच्या भोवतीचं पाणी कसं आहे, बाळाची वाढ आहे ती कितपत परिपक्व झालेली आहे आणि इतर बाळाच्या वाढीला काही प्रॉब्लेम तर नाही. हे सोडून बऱ्याच वेळेला प्रेग्नन्सीमध्ये डॉपलरची सोनोग्राफी ज्याला आपण म्हणतो हे केलं जातं. ह्याच्यात बाळाचा रक्तपुरवठा कसा आहे हे स्पेसिफिकली बघितलं जातं. काही पेशंटमध्ये उदाहरणार्थ जुळे असतील, ट्विन्स असतील और इतर काही प्रॉब्लेम वाटले तर डॉक्टर तुम्हाला एखाद दुसरी सोनोग्राफी एक्स्ट्रा पण सांगू शकतात. सो किती सोनोग्राफी करायच्या, मला वाटतं ह्या व्हिडिओमधनं आपल्याला त्याचं उत्तर कळालेलं आहे. बट बेस्ट सल्ला तुम्हाला तुमचा गायनॅकॉलॉजिस्टच देऊ शकतो. सो अशाच प्रकारचे जर कुठले व्हिडिओ तुम्हाला हवे असतील, माहिती हवी असेल तर कॉमेंटमध्ये आम्हाला कळवा. आमचं पेज लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.